असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची, भीती आंधळी ताऱ्यांची, आयुष्याला भिडतानाही चैन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची, मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असेही काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. लाथ मारुनी आव्हानांना गंध यशाचा धुंद करावा, मिठीत घ्यावी आपली स्वप्ने आयुष्याचा उत्सव व्हावा. तोच श्वास आणि तीच हवा, पळपळ भासो नित्य नवा, सजीव होण्या जिवंतपणा आयुष्याचा उत्सव व्हावा. नको निराशा नकोत मोह, स्वतः स्वतःचा सोडून डोह, जगणे आपुले सार्थ कराया आयुष्याचा उत्सव व्हावा. कष्ट करा घाम गाळा, नष्ट होतील सारे ताण, उंच होईल तुमची मान आयुष्याचा उत्सव छान. होईल जेव्हा आपुला अंत, नयन मिटूया तेव्हा शांत, पाहून आपला आयुष्य उत्सव मरणाचाही होईल महोत्सव. जन्माला आला आहेस तर थोडं जगून बघ, जीवन खूप खडतर आहे थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळून जाऊ नकोस, प्रयत्नांचा डोंगर चढून बघ, यशाची चव चाखून बघ. अपयश आलं तर ते निरखून बघ, यश आलं तर ते थोडं वाटून बघ. डाव वांड डाव मांडणं खूप सोपं आहे, फक्त थोडं खेळून बघ. स्वतःचंच घरटं बांधायचं असेल तर काडी काडी जमवून बघ. जगणं सोपं आहे की मरणं सोपं, जगणं सोपं आहे की मरणं सोपं आहे, थोडं तोलून मापून बघ. जीवन एक कोडं आहे, जगता जगता ते सोडून बघ.